तूच करता आणि करविता आदिनाथ तू रक्षण करता, पदनतासी तारण्यास तू पुण्यभूमी शेगावी आला. गुरुदया घन माय बाप तू माऊली तूच तू सुख करता.
गण गण गणात बोते, गण गण गणात बोते.
समर्पणाने शरण जाता तूच तारिसी गजानना.
दुःख क्लेश दारिद्र्य चिंता तूच निवारी गजानना. पदोपदी येते ती प्रचिती कृपा सिंधू श्री गजानना. परब्रह्म ब्रह्मांड नायक योगी राज श्री गजानना. शरण तुझला शेगावीच्या संत शिरोमणी गजानना. गण गण गणात बोते, गण गण गणात बोते, गण गण गणात बोते, गण गण गणात बोते.
कमाई धमाई कवडीची नाही आणि खर्च बा त्याचा.
तर मग का हातावर हात धरून बसू का मी?
महाराज महाराज दया करा आणि अक्कल द्या याले.
साध्या दोन स्टेप लक्षात नाही राहत तुमच्या? भैताडासारखे नाचून राहिले तुम्ही लोक.
आज कॉम्पिटिशन मध्ये तुझ्या ग्रुपचा परफॉर्मन्स आहे ना, मग हे घे पाच हजार, हे घे.
तुमच्या समोर ठेवलेला हा प्रसाद तुम्ही कुठल्या ना कुठल्या रूपात येऊन स्वीकाराल.
राधे राधे. गण गण गणात भूते. नाही निर्मळ जीवन काय करील साबण, तैसी चित्त शुद्धी नाही तेथे बोध करील काय. वृक्ष न धरी फळ काय करी वसंत काळ, प्राण गेली या शरीर काय करील व्यवहार. तुका म्हणे जीवाने विण पीक नव्हे नव्हे जाण. गण गण गणात बोते. कसं आहे ना राजे हो, पाण्याशिवाय उत्तम पीक येऊ शकत नाही. तसं उपदेश ग्रहण करण्यासाठी मनाची निर्मळता असायला हवी. जोवर तर शरीरात प्राण आहे तोवर शरीर व्यवहार करू शकते. तसं समजून घेण्याची, ऐकण्याची ज्याले समज आहे, मनाची तयारी आहे, त्याची प्रगती निश्चित आहे राजे हो. गण गण गणात भूते. आई वडिलांची पुण्याई, संस्कार मुलांना फायदेशीर ठरते, पण तसं आयुष्य घडवण्याची तयारी मुलांना असायला हवी.
गण गण गणात भूते. आजच्या घडीले माणूस भौतिक सुखाच्या आहारी गेला आहे. प्रत्येकाले वाटते मले चांगला पैसा मिळावा, चैन मौज मस्ती करता यावी. पण ज्या देवानं जन्म दिला, ज्या आईनं प्रसव वेदना सहन करून जन्म दिला, त्या देवाची आईची कुणाले बी सेवा करावीशी वाटत नाही राजे हो. गण गण गणात भूते. कसा आहे ना राजे हो, संत किंवा देव कोणाच्या ना कोणाच्या रूपात तुमच्या मदतीले धावून येते, पण त्यासाठी मन निष्कपट हवं, सन्मार्गानं चालण्याची, कष्ट करण्याची तयारी असायला हवी. गण गण गणात भूते, गण गण गणात भूते, गण गण गणात भूते,
कोण होता हो तो माणूस? अचानक दोन वेळा येऊन गेला.
प्रसादाचा लाडू पण मागून घेतला.
कदाचित गजानन महाराजांना काही सांगायचं असेल.
काही समजत नाही. आपण फक्त श्रद्धेने पूजा पोथी करायची. मंदारपायी जीव नकोसा झालाय. आता महाराजच काय ते बघतील.
आज मंदारले गरज होती पाच हजाराची.
आता किती पैसा वाया घालवायचा या मंदारमुळे? आता म्हातारपणी का बडका चौकात बसून भीक मागायची आपण?
गण गण गणात बोलते. आम्ही मंदार पुढे हात टेकले महाराज, आता तुम्हीच त्याला समजावा. गण गण गणात बोलते, गण गण गणात बोलते.
आज तुमच्या सर्वांमुळे मला मान खाली घालायला लागली. कसा बसा आपल्याला फायनल मध्ये चान्स मिळालेला आहे. सर्वात टॉप परफॉर्मन्स ना आपला पाहिजे होता, पण तुम्ही सर्वजण नर्मदेतले गोटे आहात. अक्कल नाही तुम्हाला. माझ्या मेहनतीचा शेण करताय तुम्ही सर्वजण. आज कोणीतरी कृष्णाजी धावले आपल्या मदतीला म्हणून आपण पार्टिसिपेट करू शकलो. वीस मधले पाच ग्रुप सिलेक्ट केले आणि त्यात पाचव्या नंबरवर आपण होतो. अरे लाज वाटायला हवी. उद्या डायरेक्ट स्टेजवर परफॉर्मन्स करायचा. शिकून काही फायदा नाही आहे. चला आउट.
गण गण गणात बोते, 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 गण गण गणात बोते.
गण गण गणात भूते.
महाराज,
गण गण गणात भूते,
महाराज,
गण गण गणात भूते. तुह नाव आशा न तू आशा कायले सोडते लेकरा. आजवर तर तू सातत्यानं आमचं पारायण केलं, आमच्यावर तर विश्वास ठेवला. पण लक्षात ठेव पुरी, बीज पेरलं का लगेच रोपटं उगवत नाही, का त्याले फळं लागत नाही. आम्ही आमच्या गुरूंचे श्री श्री स्वामी समर्थांचे चाकर आहो. दृढ श्रद्धा आणि भक्तीचं फळ भेटतेच ना पुरी, पण धीर धरा लागते. गोविंद बुवा टाकळीकरांचा घोडा द्वाड होता, येणाऱ्या जाणाऱ्याले लाथा मारायचा, चावायचा, पण त्याले बी आम्ही शांत केला का नाही पुरी? तुझा मुलगा मंदार भरकटला आहे, पण तुझ्या हातून तो जाणार नाही हे ध्यानात ठेव.
गण गण गणात बोते,
गण गण गणात भूते,
गण गण गणात बोते.
गण गण गणात भूते, गण गण गणात भूते.
हाय गजानन माऊली, धाव गजानन माऊली धाव, कृपा कर आमच्यावर, कृपा कर आमच्यावर. गण गण गणात बोते.
आधी शांत हो ना मंदार, शांत हो.
हे असं होतं, बिझनेस करा किंवा काही काम हातात घ्या, हातात फक्त शून्य येतं.
कसं आहे ना मंदार, उत्तरातूनच प्रश्न निर्माण होते आणि मग उत्तरच प्रश्न बनते. कुणी बी तुम्हाला घडवत बिघडवत नाही, तुम्हीच घडत जाता किंवा बिघडत जाता. कोणी बी तुम्हाला त्रास देत नाही, तुम्ही स्वतःच त्रास अंगावर तो ओढवून घेता. राधे राधे. साधी सिंपल गोष्ट आहे. कुठलं बी काम करा ना तुम्ही, पण प्रामाणिकपणे करा, मन लावून करा, यश भेटते.
केलं नाही का मी? ढोरासारखी मेहनत करूनच राहिलो ना.
पण कामात फोकस नाही ना. हे बघ मंदार, तू क्रिकेट खेळायचा ना, खेळ कुठलाही असो, क्रिकेट असो, नाटक असो, आयुष्य असो, कामात फोकस पाहिजे, एकाग्रता. तुमच्यात जिद्द असेल, मान अपमान सहन करायची तयारी असेल तर कुठला बी खेळ जिंकू शकते तुम्ही. तुझी मेहनत चिकाटी उत्तम आहे, पण एकाग्रता नाही ना. तुम्ही एकाच वेळी दहा गोष्टी करू शकत नाही, एकाच गोष्टीचा ध्यास हवा. चार गोष्टी महत्वाच्या असतील, ध्यास, चिकाटी, एकाग्रता आणि संयम. तुझ्याजवळ संयम नाही ना, तू लगेच चिडते, ओरडते.
आई वडील तुझ्यासाठी जीवाचं रान करते, तू पदोपदी त्यांचा बी अपमान करते. जेव्हा एखाद्याला अपयश पचवता येत नाही ना, तेव्हा माणूस असा वागते. मग ज्याला आयुष्यात काही व्हायचं असतं का नाही, तो शांत संयमी राहते. दहा कामं करू शकतो ही गोष्ट सोडा, एकच काम घ्या पण ते निष्ठेनं करा. मराठी साम्राज्यासाठी छत्रपती शिवाजी महाराज लढले, स्वातंत्र्यासाठी टिळक लढले, ज्ञानेश्वरांनी भागवत मानवता धर्म सांगितला. एखाद्या विशिष्ट कामासाठी माणसाचा जन्म होते आणि त्यानं तेच काम करावं. तू दहा दगडांवर तर का पाय ठेवते? एखादं काम घे आणि त्याच्यावरच फोकस कर ना. जी मुलं आज कमी पडली का नाही त्यांच्याशी तू प्रेमानं बोल, गोड बोल, त्यांना विश्वासात घे. प्रेमानं जग जिंकता येते. तुम्ही जिथलं वाईट बोलान, वाईट वागान, तितके शत्रू निर्माण करून घ्या. यशाची पायरी चढायची असेल तर शांत राहा. आपल्या जवळच्या माणसावर प्रेम करा, कोणाबद्दल वाईट विचार करू नका. तू तुझ्या आई वडिलांचा, तुझ्या डान्स क्लासमधल्या मुलांचा रिस्पेक्ट ठेव, त्यांच्याशी प्रेमानं बोल, ते तुले यश मिळवून देतील, ते तुले यश मिळवून देतील.
आता सर पुन्हा रागवतील का? मला तर भीतीच वाटते, कधी पण अंगावर येतात.
मला सगळ्या स्टेप लक्षात असतात, पण सर दिसले की खूप भीती वाटते आणि मी सगळं विसरून जातो.
आपण सरांना विनंती करूया का रागवू नका? नको, आगीत तेल कशाला. सर किती छान डान्स करतात, शिकवतात पण छान. पण सर चिडले की खूप ओरडतात. हो ना, भीतीच वाटते.
आजपासनं रागवणं चिडणं बंद. तुम्ही खूप प्रामाणिकपणे मेहनत करता, छान नाचता, तुमच्यात खूप टॅलेंट आहे. फक्त मनातली भीती तुमच्याकडून चुका करून घेते. पण आजपासून आपण सर्वजण मित्र, आपली एक टीम आहे आणि ही टीम खूप टॅलेंटेड आहे. कॉम्पिटिशन, हार जीत हे सुरूच राहील, पण आपण मेहनत करायची, एकत्र येऊन मेहनत करून आपल्या अकॅडमीचं नाव मोठं करायचं. जिंकलो तर माच करायचा नाही आणि हरलो तर वाईट वाटून घ्यायचं नाही. परफॉर्मन्स सगळ्यांनी कडक करायचा. ओके? लढायचा, एन्जॉय करायचा.
महाराज, तुम्ही दयेचा सागर आहात.
दया करा, कृपा असू दे आमच्या मंदारवर.
आई, बाबा,
काय झालं?
आपण प्रयत्न करायचे. यश.
gajanan maharaj, गजानन महाराजांनी यश दिलं, समज दिली, दृष्टी दिली.
रडतोस कशाला?
पश्चाताप आहे, खूप त्रास दिला ना मी तुम्हाला. तुमचे अश्रू मला दिसलेच नाही. पण आज आज ही ट्रॉफी जिंकून मला समजलं, सगळ्यांचा सन्मान कराव, चांगलं वागाव. मला क्षमा करा, आजवर खूप छळलं ना मी तुम्हाला, पण यापुढे मी तुम्हाला हवा तसाच वागेन. हे काम हाती घेतलंय ना, तेच करीन. गण गण गणात बोते, गण गण गणात बोते, गण गण गणात बोते.
रामकृष्ण हरी. राधे राधे. शाबास मंदार.
जय गजानन. महाराजांनी तुमच्या रूपात मला समज दिली. म्या कॉम्पिटिशन मध्ये पहिला आलो. आता खूप मेहनत करणार. गण गण गणात बोते,
अ, कृष्णाजी, तुम्ही इतकी मदत करण्याचं कारण?
मी आपण डान्सर होतो, क्लासिकल डान्सर. खूप शो केले म्या, पण एका अपघातात माझे पाय फ्रॅक्चर झाले. पायात रॉड टाकले आणि नाच बंद झाला. म्या डान्स शोवर तर लाखो रुपये कमवले आणि त्यातले काही पैसे मला मंदारसारख्या टॅलेंटेड पोराला द्यायचे आहे. हे घे, पंचवीस लाखाचा चेक आहे. तुझ्या अकॅडमीले माझ्यातर्फे गिफ्ट. खूप नाव कमाव, छान छान डान्सर्स तयार करजो. गण गण गणात बोते.
गण गण गणात बोते, गण गण गणात बोते, गण गण गणात बोते.
शुभम भवतु. उठ लेकरा, उठ. देवानं माणसाली खूप काही दिलं आहे, पण ते माणसाले स्वीकारता आलं पाहिजे.
गण गण गणात बोते, गण गण गणात बोते.
गण गण गणात भूते, गण गण गणात भूते, गण गण गणात भूते.